Hello friends, welcome back to my channel Shiva's Kitchen. तर परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे पनीरची भाजी, paneer masala. तर बघू शकता की खूप अशी मस्त दिसायला दिसत आहे आणि टेस्टही खूप सुंदर अशी झाली होती. मी रक्षाबंधनला ही recipe बनवलेली होती. तर आता स्टार्ट करूया आपल्या recipe ला. तर हे 200 ग्रॅम paneer घेतलेलं होतं मी, मस्त असं फ्रेश फ्रेश paneer होतं. आणि नंतर याचे क्यूब्स बनवले होते, छोटे छोटे असे कट्स केलेले होते अशा प्रकारे. तुम्हाला ज्या साईजचे हवे असतील त्या साईजचे तुम्ही paneer कट करून घ्या. तर recipe पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. खूप छान अशी सिम्पलच recipe आहे आणि खूप मस्त अशी आपली भाजी झालेली होती. तर चला आपल्या प्रिपरेशनला स्टार्ट करूया. एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी घट्ट असा दही घेतलेली आहे. दही पण मस्त होता घट्ट. 2 स्पून्स घेतलेले आहेत दही. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 1 स्पून मी चण्याचं पीठ मिक्स केलेलं आहे. चण्याच्या पिठाने कोटिंग मस्त लागते पनीरला. तर हे दोन्ही असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशी पेस्ट तयार झाली. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकली हळद, त्याच्यानंतर गरम मसाला, त्याच्यानंतर धनिया पावडर. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. ही मॅरिनेशनची प्रोसेस चालू आहे. त्याच्यानंतर मी लाल तिखट टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे सगळं मिश्रण आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा मी टाकला होता paneer टिक्का मसाला थोडासा टेस्टसाठी. तर हे पण आपण मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण ॲड करूया paneer. तर paneer छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळ्या पनीरला मसाला लागला पाहिजे याची काळजी घ्या. आणि तुम्ही फक्त असाही मॅरिनेट करून मुलांना देऊ शकता फ्राय करून, खूप छान असे लागतात. हे मी मॅरिनेट केलेलं आहे, मस्तपैकी पूर्ण असा मसाला मिक्स झालेला आहे. मस्तपैकी paneer मॅरिनेट झालेले आहे. जवळजवळ अर्ध्या तासापर्यंत मी paneer मॅरिनेटसाठी ठेवलेले. आता आपल्याला हे शालो फ्राय करायचे आहेत. paneer असे उलटे केलेले आहेत, ते पण फ्राय होत आहेत. एका साईडला कढई ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये आता मी त्यामध्ये टाकूया ऑनियन. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊया. आता आपण टाकूया अद्रक लसूणची पेस्ट. टोमॅटोची प्युरी मी बनवली होती, ॲड करूया याच्यामध्ये.
थोडा थिकनेस येतो टोमॅटोच्या प्युरीने, सो छान खायला थोडं छान वाटतं. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हळद, थोडीशी हळद, थोडा गरम मसाला, धनिया पावडर 2 चम्मच आणि शाही paneer masala. मसाला पण छान आपला भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण फ्राय paneer टाकूया. थोडं मिक्स करून घेऊया. आता आपण हे paneer जे मॅरिनेट केलेलं होतं ते पाणी याच्यामध्ये टाकूया. दोन्ही पाणी आपलं आटून जाईल एक 5 मिनटं ठेवल्यानंतर. तुम्हाला जेवढा थिकनेस हवा आहे तेवढं तुम्ही पाणी टाका. रोटीसोबत थोडीशी थिकच, थोडी म्हणजे थिक आणि पातळ अशी छान लागते. मस्तपैकी उकळी पण फुटलेली आहे आणि बघू शकता मस्तपैकी थिक अशी पण झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया कोथिंबीर. सो फ्रेंड्स, सिंपल अशी paneer masala भाजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. का आपला चॅनल बघत असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आज रक्षाबंधन स्पेशल paneer masala बनवलेला आहे.